नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण दाल फ्राय बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होणारी दाल फ्राय आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते. जिरा राईसबरोबर किंवा परोठेबरोबर ही दाल फ्राय तर खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि थोडीशी मुगाची डाळ घेतली आहे. ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद, थोडंसं हिंग, टोमॅटो, दोन चिमूट हिंग, तसेच दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं तेल, एक चमचा तेल मी यामध्ये घातलेलं आहे आणि थोडे जिरे घालत आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. डाळ छान मऊ शिजल्या गेली पाहिजे इतपत आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपली डाळ ही शिजल्या गेली आहे, मस्त मी घोटूनही घेतलेली आहे. चला तर आता डाळीला आपण फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी मी कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे, तसेच ठेचलेला लसूणही घेतलेला आहे. पातेल्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल आणि एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहेत. कढीपत्ता घातलेला आहे आणि ठेचलेला लसूण यामध्ये मी घालून घेतलेला आहे. लसूण छान तेलामध्ये आपल्याला परतवायचा आहे, त्यामुळे डाळीला टेस्ट ही खूप छान येते. यामध्ये मी छोट्या दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. तेलामध्ये हे छान परतवायचं आहे. लसूण आपला मस्त परतला आहे. चिमूटभर हिंग यामध्ये घालत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी घेतलेला आहे आणि तो बारीक कट करून घेतला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतवायचा आहे. यामध्ये मी थोडासा गूळ घालत आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर घातली तरीही चालेल. गुळाने वरणाला एक वेगळी छान चव येते, यामुळे तुम्ही गूळ अवश्य घाला. नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल. यामध्ये मी हळद घातली आहे आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातलेली आहे.
डाळ शिजवतानाही आपण हळद घातली होती, त्यामुळे यामध्ये मी हळद थोडी कमीच घालत आहे. त्यानंतर आपल्याला डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डाळ ही कितपत पातळ ठेवायची, घट्ट ठेवायची हे आपल्यावर आहे. त्यानुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पाच ते सात मिनिटं डाळ आपल्याला छान उकळू द्यायची आहे. त्यामुळे मी याच्यात थोडं पाणी जास्त ठेवलेलं आहे आणि कोथिंबीर घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि छान अशी डाळ उकळू द्यायची आहे. मस्त अशी आपली डाळ ही तयार झालेली आहे. आता आपण डाळीला तडका देऊन घेणार आहोत. यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. यामध्ये मी मोहरीचा जिऱ्याचा तडका देत आहे. तसेच आपल्याला लसणाच्या चार पाच पाकळ्या ह्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. लसणाने डाळीला एक वेगळाच फ्लेवर येतो. एक लाल मिरची टाकलेली आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त असा तडका आपला तयार झालेला आहे. जिरे घालत आहे आणि अगदी शेवट आपल्याला थोडीशी लाल तिखट घालायचं आहे आणि हे आपल्याला डाळीमध्ये ओतायचं आहे. मस्त असा कडक तडका आपल्या डाळीला बसलेला आहे. आपली dal fry ही तयार झालेली आहे. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. तर तुम्हीही करून बघा dal fry. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.